हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आमच्या कॉलनीमध्ये Holi Dahan कशा पद्धतीने केलं जातं सार्वजनिक, ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज होळी आहे, तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सापडला? तर ओम आता स्कूलला जायला तयार झालेला आहे. आणि आज काय बेटा?
हॅपी होली.
आज हॅपी होली आहे ना? तर होली असली तरी बी ओमला आज सुट्टी नाही. तर ओम तयार झालेला आहे. सकाळचे आता 9 वाजलेले आहेत. बाय बेटा. तर वैष्णवी आता ओमला सोडायला चाललेली आहे. जा बेटा, खिशात ठेव रुमाल आणि जा. बाय. हेल्मेट घेऊन जा ग. होली बूट घालती. कुठं जायचं तुला? हा, कुठं जायचं?
ना तू माझ्यासोबत.
बोलू नको. रुसली?
माझे शूज धुतलेस का तुम्ही? हा.
दोन काढायचेत ना आता, एक दिवस जाईल.
यांची शू आपण धुवायचे काय?
हा.
मग मी वर्षभर तर मीच धुतले शूज.
तोच धुवायचे.
तुम्ही धुयासाठी आणले तर धुयासाठी इथं आणले तर.
आपण आपले काम. आम्ही नोकर नाही तुमचे.
तर माऊली आणि माऊलीचे बाबा कुठे चालले? तर कुठे चाललात?
तिचा डोळा काढून आणायचा.
माऊलीचा नंबर वाढला, त्यामुळं मग चेकअपला चाललेली आहे आणि चष्मा चेंज करायचा आहे ना.
कपडा दाखव.
पण मस्त शिवाजी.
हा.
हो, चष्म्याचा डब्बा.
मग घे की तू.
तू घेतला नाही का?
हातात दे तिच्या.
कार्ड.
कार्ड घेतलं.
रेफर
पेपर लेटर घेतलं. तो तुमच्या चक्करमध्ये जायला सगळं कल्याण होईल माझं. धर.
<laughs> धर
किती तुझं?
धर तुझं हेल्मेट. बाय माऊली, लवकर या. तर आज होळी आहे, त्यासाठी आज आपण नैवेद्यामध्ये पुरणपोळी बनवणार आहोत. तर पुरणपोळी आज आपण मिक्स डाळीची बनवणार आहोत, म्हणजे मूग डाळ आणि हरभऱ्याची डाळ हे दोन्ही मिक्स करून आज आपण पुरण बनवणार आहोत. तर चला आपण आता कुकरमध्ये टाकलेली आहे डाळ स्वच्छ धुवून 3 ते 4 शिट्ट्या आपण आता काढून घेऊया.
तर आपलं हे पुरण चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे आणि डाळीमधलं जेवढं पाणी आहे ते पूर्णपणे आपण आता निथळून काढूया. आणि हे निथळलेलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, आमटीमध्ये यूज करायचं आहे. तर आपण आमटी बनवण्यासाठी येथे डाळीचं पाणी घेतलेलं आहे, ते आपण आता आमटीमध्ये घेणार आहोत. त्यानंतर आपण पूर्ण साहित्य भाजून घेतलेले आहेत. काही हिरवी मिरची आणि लाल मिरची घेतलेली आहे, धने आणि खसखस भाजून घेतलेली आहे, खोबरं भाजलेलं आहे, अद्रकचा तुकडा, फोडणीसाठी आपण येथे कढीपत्ता, लसूण, त्यानंतर कांदा लालसर रंगावर भाजून घेतलेला आहे आणि काही गरम मसाले घेतलेले आहेत. आणि इकडं आपण खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपण आता थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि आमटीसाठी लागणारं जेवढं पाणी हवं आहे ते डाळीचं आपण हे आमटीमध्ये घालणार आहोत. तर चला आपण आता मिक्सरमध्ये हे वाटण बारीक करून घेऊया. तर आपलं हे पुरण चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे, त्यामध्ये आपण आता गूळ घालूया आणि हे पुरण आपण आता परतून घेऊया. जोपर्यंत गुळाचं पाणी सुटत आहे तोपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि सारखं चम्मचने हलवायचं, म्हणजे जेणेकरून कुकरच्या बुडाशी चिकटलं नाही पाहिजे. तर इकडं मी परतून दिलेलं आहे पुरण. तर वैष्णवी म्हटली की आई तुला थोडीशी मदत करते, म्हणजे पुरणपोळी आपली लवकर तयार होईल. तर आता पुरण बारीक करायचं तिचं चालू आहे, तोपर्यंत मी आता आमटीची तयारी करून घेते. भजी बनवण्यासाठी येथे आपण पीठ भिजायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपण पुरण बारीक करून घेतलेलं आहे, त्यामध्ये फ्लेवरसाठी इलायची आणि जायफळ टाकून ते मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकतात मस्त असं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. आणि जायफळ आणि इलायची नंतर घालायचे आहे, म्हणजे जेव्हा आपण चाळणीमध्ये बारीक करतो त्यावेळेस मध्ये फसलं नाही पाहिजे, त्यामुळं मग नंतर जायफळ इलायची आपण घातलेली आहे. कोणाला कोणाला
मग खेळायला जाऊ.
हां कुठं जायचं? तू काय आणलं? ए
पिचकारी.
पिचकारी कुठे दाखव ना. तर उद्या पिचकारी खेळायची, त्यामुळं ओमने आज पिचकारी आणलेली आहे. कितने रुपीज की है बेटा?
ओय रुपीस की ओय ओय.
कितने रुपीज की बता?
कलर हा कलर आहेत घरी.
कलर भी आणले तर
घरी येतो. मम्मी मला सांग लवकर रंगोली.
आता उद्या खेळणार आहे ओम. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर सर्वात आधी आपले घरातल्या देवतांची पूजा करून घेऊया आणि त्यानंतर आपण होळी दहन करण्यासाठी खाली जाऊया. तर आज गुरुवार आहे, तर म्हटलं आज मला ही उपवास असतो गुरुवारचा, तर दत्ताची सर्वात आधी पूजा करून घेऊया. तर सर्व देवतांची आता पूजा चाललेली आहे माझी. तर येथे पहा दारामध्ये छोटीशी रांगोळी काढलेली आहे, दिवे लावलेले आहेत.
तर अशा पद्धतीने नॉर्मल अशी आपण तयारी करून घेतलेली आहे. दरवाजावरती आपण तोरण आंब्याचं बनवलेलं आहे. अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. तर आपली दिवाबत्तीची वेळ झाली होती, त्यामुळं मग सर्वात आधी देवपूजा घरातली करून घेतली. आपल्याला होळी दहन करण्यासाठी खाली जायचं आहे, त्यासाठी पुरणपोळीचा हा नैवेद्य बनवून घेऊन जायचा आहे. त्यामुळं मी राहिलेला स्वयंपाक हा पूर्णपणे झटपट आवरून घेते आणि त्यानंतर मग आपण खाली जाणार आहोत होळी दहन करण्यासाठी. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं तर दिवसभर हा राडा जातो पुरणपोळीचा स्वयंपाक बनवण्यासाठी. तर येथे माझं आता स्वयंपाक करायचं काम चालू आहे, कारण की मध्येच भरपूर बायका घरी आल्या, त्यामुळं त्या पण मला कलर लावून गेलेल्या आहेत. तर मध्येच कलर बी खेळत, परंतु त्यांना काही शूट केलेलं नाही, कारण की त्या बोलल्या की आम्हाला आवडत नाही, त्यामुळं मग त्यांना मी शूट केलेलं नाही. तर हा व्हिडिओ लेट येत आहे, कारण की घरातल्या कामामुळं एडिटिंगला मला टाईमच भेटला नाही, त्यामुळं मग तुम्ही समजून घेऊ शकतात, कारण की व्हिडिओ बनवणं, त्यानंतर घरातली देवपूजा, पुरणपोळीचा स्वयंपाक. तर हा सण 2 दिवसाचा असतो आणि दुसऱ्या दिवशी कलर खेळणं आणि त्यामध्येच माझा वेळ गेला, त्यामुळं मग एकामागे एक व्हिडिओ बनवणं आणि एडिटिंग करणं ह्याचा मला टाईमच भेटला नाही, तर त्यामुळं हा व्हिडिओ लेट येत आहे. होळी दहन करण्यासाठी मला थोडंसं लेटच झाला, त्यामुळं मग सार्वजनिक होळी असल्यामुळं प्रत्येकाचा काही विचार केला जात नाही, त्यामुळं मग होळी दहन आमच्या अगोदरच झालेलं होतं. तर माझेही काम आवरत होते, त्यामुळं मलाही थोडंसं जायला लेट झालेलं आहे. तर आपण आता होळीचा इतिहास थोडासा जाणून घेऊया, कारण की मला जेवढी माहिती आहे तेवढी मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर होळी हा वाईटावर चांगला विजय आणि भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांनी सामूहिक केलेल्या स्वर्गीय प्रेमाचा उत्सव आहे. वसंत ऋतूचं आगमन आणि हिवाळ्यातील सप्तमीचा सन्मान करण्यासाठी हा कापणी उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू पौराणिक कथानुसार राधा अत्यंत गोरी होती आणि भगवान श्रीकृष्णाचा रंग हा गडद होता. त्यांच्या त्वचेचा वेगवेगळ्या टोनमुळे राधा आपल्याला स्वीकारेल की नाही यांची चिंता श्रीकृष्णाला अनेकदा सतावत होती आणि त्याने आई यशोदाकडे तक्रार केली. यशोदाने एकदा गमतीने सुचवले होते की कृष्णाने कोणतेही मतभेद लपवण्यासाठी राधाच्या चेहऱ्याला वेगळा रंग द्यावा आणि कृष्णाने आईच्या सल्ल्याप्रमाणे केले आणि राधाने चेहऱ्यावर डाग लपवण्यासाठी गुलालाचा वापर केला आणि अशा प्रकारे होळीचा उत्सव सुरुवात झाली. होळी संबंधित आज आपण आख्यायिका जाणून घेणार आहोत.
तर राजा हिरण्यकश्यप भगवान विष्णू अनुयायी असलेला त्यांचा मुलगा प्रल्हाद आणि त्यांची मावशी होलिका या राक्षसाची कथा सांगणार आहोत. भारतीय पौराणिक कथानुसार हिरण्यकश्यप एक वरदान देण्यात आले होते, ज्यामुळे मनुष्य आणि प्राणी दोघांमध्येही त्यांचा वध करण्यापासून रोखले गेले, म्हणून त्याने त्यांना पूजा करायला लावले. परंतु हिरण्यकश्यप आपली बहीण होलिका आणि मुलगा भगवान विष्णू अनुयायी बनून त्यांची पूजा करण्यास नकार दिल्यामुळे आगीपासून स्वतःचे रक्षण होण्यासाठी आणि चितेवर बसून स्वतःचे वस्त्राने झाकून आपल्या मुलाला ठार मारण्यास सांगितले. पण त्याचे रक्षण करण्यासाठी प्रल्हादाने भगवान विष्णूची प्रार्थना केली आणि होलिका हे वस्त्र वाहून नेणारा वाऱ्याचा झोत आपल्याकडे पाठवून प्रतिसाद दिला. म्हणून होलीच्या आदल्या दिवशी वाईटावर चांगला विजय झाल्याच्या समर्थक होलिका दहन साजरा केला जातो.
तर पहा, नारळ आपण इथं भाजिलं होतं, म्हणजे होळीत टाकलेलं होतं नारळ आणि ते आता पूर्णपणे भाजलेलं आहे आणि साहेबांचं फोडायचं चालू आहे. आणि इकडं आपली आता होळी साजरी झालेली आहे. तर आम्हाला यायला उशीरच झाला होता, होळी आमच्या अगोदरच पेटली गेली, त्यामुळं आम्ही मग उशिराच आलो. आणि मस्त अशी आपली ही पूजा झालेली आहे आणि सार्वजनिक होळी इथे आपण साजरी केलेली आहे. आमच्या कॉलनीमध्ये अशा पद्धतीने होळी साजरी केली जाते. तर पहा, बच्चे कंपनी आता इकडं काय करतात, बोल आता.
आम्ही ते बनलं होतं.
हा, तर ह्या मुलांनी 2 दिवस पूर्ण लाकडं जमा करून सार्वजनिक होळी येथे बनवली होती. तर पहा अशा पद्धतीने आणि 1 घंटा ही होळी चाललेली आहे, म्हणजे पूर्ण लाकडं अजून बी जळत आहेत.
पाठीमागे इस्तुय, पूर्ण पूर्ण इस्तुय पाठीमागे.
तर आता ह्या वर्षी माऊली होळीला होती.
ते बघ ना आई, ते बघ, हे बघ, सगळी मांग भरली माझी कांटाने.
हा, काय केलंय? कोणी कोण होत?
काय माहिती कोणी होती.
तर चला आपण आता तिकडे जाऊया.
हाँ ना, कोई नहीं समझ, कोई नहीं आती, नहीं समझ कोई नहीं आती.
हाँ, क्योंकि हिंदी बात नहीं आती ना, उसकी वजह से उनको क्या लगता है मेरी भाषा कोई भी समझता है.
हाँ.
तर आता एवढ्यात Holi Dahan झाल्याच्या नंतर मुलांनी इथे टेप लावून सगळ्यांचा डान्स चालू आहे. आणि इकडं माऊलीला कोणीतरी गुलाल लावलाय, तर तिचं पुसायचं चालू आहे.
अरे ते लावला तर लावला, ते डायरेक्ट सिंदूर लावला वटी.
ती म्हणते मला सिंदूर लावलं आणि दिसतोय.
मग फोटो काढ ना चांगले चांगले.
तर इकडं
चालच नाही.
चला ना.
चांगली दिसत.
तर आपली आता पूजा झालेली आहे, होळी आपली आता दहन झालेली आहे. तर आपण आता घरी जाणार आहोत. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया.
झालं का?
परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.